पण किती वृक्ष लागवड होणार आहे, कधी होणार आहे आणि याचा काय रेकॉर्ड होणार आहे, त्यासाठीचं काय प्रयत्न?
सर्वांना नमस्कार. आपण धाराशिव जिल्हा प्रशासन आणि उत्स्फूर्त लोकप्रतिसादातून केंद्र शासनचे एक पेड माँ के नाम तसेच महाराष्ट्र शासनचे मुख्यमंत्री महोदयांचे 10 कोटी वृक्ष लागवड संकल्पना, माझी वसुंधरा अभियान आणि हरित धाराशिव या बॅनर अंतर्गत आपण धाराशिव जिल्ह्यामध्ये यंदा या सीझनमध्ये एकूण आपण 40 लक्ष वृक्ष लागवड आपण करणार आहोत. आणि त्या मोहीम अंतर्गत आपण एकच दिवशी म्हणजे 19 जुलै 2025 या दिवशी आपण आपल्या जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री महोदय श्री प्रताप सरनाईक साहेबांचे मार्गदर्शनाखाली सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी, खासदार महोदय, आमदार महोदय, सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि मीडिया सर्वांच्या सहकार्याने आपण एकच दिवशी 15 लक्ष वृक्ष लागवडची संकल्पना मोहीम आपण राबवत आहोत. याच्यामध्ये ऑलमोस्ट 250 ग्रामपंचायतची सहभाग आहे, सगळे 10 नगरपालिका नगरपंचायतची सहभाग आहे आणि याच्यामध्ये वन विभाग, पाटबंधारे विभाग, जिल्हा जिल्हा परिषद, कृषी विभाग, महसूल विभाग, पोलीस प्रशासन, सर्व जिल्हास्तरीय विभाग आहे, यंत्रणा आहे, अधिकारी आहे, याच्यामध्ये सामील होणार आहे. आणि आपण जास्तीत जास्त नागरिकांना आवाहन केलेली आहे की आपण 19 जुलैला आपण सगळ्यांनी आपल्या कुटुंबासमवेत, परिवारसमवेत एक पेड माँ के नाम आणि माझी वसुंधरा अभियान हरित धाराशिव अभियानामध्ये सामील व्हावे.
या.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.